हॅलो गाईज, कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे. छान म्हणजे मी हो आहे तशी छान. आणि कालपासून माझी तब्येत खराब झाली आहे जास्तीत जास्त. आधी यांची नव्हती आणि मुलांची पण झाली तब्येत खराब. आणि आम्ही आदल्या दिवशी फिरायला गेलो होतो 15 ऑगस्टला, तर तिकडून आल्यावर मग दुसऱ्या दिवशी जशी माझी काल खूप तब्येत खराब झाली. खूप वांत्या वगैरे उलट्या वगैरे झाल्या आणि खूप डोकं वगैरे, बापरे काही सांगाच नको. रात्री काही केलं पण नाही, जेवणाचं पण असं काय करावं काही समजत नव्हतं. काय घरातली बाई बिमार जर पडली तर माहीत नाही, बाकी बिमार पडले की त्यांची सेवा सगळेच होऊन जाते, परंतु घरातली बाई बिमार पडली की तिची सेवा करणं आणि I mean बाकीचं घरचं काम वगैरे करणं खूप डिफिकल्ट होऊन जाते, नाही होत. आणि घरचे पण इतके फार करून नाही करत, थोडंफार करू लागतात, पण जास्तीत जास्त नाही करू शकत. बाकी तर काही नाही, पण मुलांचंच वाटते जेवणाचं, त्यांच्या जेवणाचं वगैरे की काय खातील वगैरे, काय बनवायचं वगैरे मुलांना. हेच मुलांचं टेन्शन येते, यांचं वगैरे तेवढं काही टेन्शन नाही राहत माणसांचं. हे तर काही खाऊन घेतात किंवा काही बनवून घेतात, पण मुलांचंच राहते. <coughs> आज मी सकाळी उठली पण नाही, खूप उशिरा उठली आणि काल रात्रभर मला बरं नव्हतं. आता थोडंसं बेटर वाटत आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे मी आता उठली. तर आज नळ पण आले होते आमच्याकडले, तर आज पाणी वगैरे मी काही भरलं नाही, यांनीच भरलं पाणी वगैरे. पाणी पण यांनीच भरलं आज. प्यायचं पाणी भरावं लागते, टाक्या वगैरे भरावं लागते ना, त्याच्यामुळे. रात्री जास्तच खूप जास्त तब्येत खराब झाली होती माझी. थोडं दिवसभर वाटत होतं, पण ऑफिसमध्ये होती तर तेवढं लक्ष नाही दिलं मी. दिवसभर थोडं थोडं वाटत होतं, पण रात्री जेव्हा खूप जास्त झाली तर खूपच बर्दाश्तच्या बाहेर झालं की एकही काम ना माझ्याकडनं स्वयंपाक झालं ना काही झालं. उठ रे बेटा. थोडं आता गरम गरम चहा पिते तर थोडं बरं वाटेल, बेटर वाटेल. I mean आहे मला बरं थोडं आता, असं काही खूप नाही जास्त वाटत आहे. रात्री खूप जास्त झालं तर आता वाटत आहे मला बरं. मस्त आता गरम गरम चहा पिते. हे बघा, चेहरा वगैरे खूप सुजल्यासारखं वाटून राहिला आहे इथनं वगैरे, खूप जास्त वाटत आहे.
कालचे कपडे पण वाळले नाही आमचे. 15 ऑगस्टला फिरायला गेलो तर त्या दिवशीचे कपडे वगैरे खूप निघाले. खूप पाऊस आला आणि खूपच जास्त पाऊस आला. त्या दिवशी फिरायला गेलो. फिरायला म्हणजे एक दर्शन पण करायला गेलो, दर्शन पण केलं आणि असं जसं फिरणं पण होऊन जाते, त्याच्यामुळे गेलो होतो आम्ही. पण त्या दिवशी खूप जास्त पाऊस आला, खूपच जास्त. 2-3 दिवस तर आला नाही, पण आम्ही ओलं ओलं होतच गेलो आणि ओलं होत आलो. त्याच्यामुळे जास्त काही व्हिडिओ वगैरे काढले नाही मीच. ब्लॉग काढला मी, ब्लॉग अपलोड केलेला आहे, तर बघू शकता तुम्ही <clears throat> 15 ऑगस्टचा. आता थोडं बेटर वाटत आहे कालच्यापेक्षा. काल खूप तब्येत खराब झाली होती रात्री. एक कसे तुम्ही फॅमिली बनून गेले आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगितल्याशिवायही मन पण मानत नाही. आणि एक फॅमिली बनली म्हटलं तर कोणत्याच गोष्टी शेअर केल्याशिवाय बरं वाटत नाही. <clears throat> मला सवय पडून गेली आहे आता की तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करावं. या चहा पियाला. जास्त पित नाही मी चहा, थोडाफारच पिते, पण सकाळचा पाहिजे थोडासा मला, त्याच्यामुळे. खूप मोठा काही ब्लॉग बनवत नाही आहे मी आज. तर असेच माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा आणि असे सबस्क्राईब करा आणि खूप सारा तुमचा प्यार द्या आणि सपोर्ट करा, खूप जास्तीत जास्त सपोर्ट करा प्लीज गाईज. चला तर पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and thank you so much.